नमस्कार, मी स्वप्ना स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे पौष्टिक आणि सुमधुर अशी गाजरची खीर. चवीला अप्रतिम होते, झटपट बनवून तयार होते, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ही खीर बनवून तयार होते. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. गाजरची खीर बनवण्यासाठी या ठिकाणी पॅनमध्ये पोहे खाण्याचे दोन चमचे एवढं तूप मी टाकून घेतलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये एक वाटी गाजराचा किस टाकून घ्यायचा आहे. हा किस आपल्याला तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. अगदी मंद गॅसवरती हा किस छान परतून घ्यायचा आहे. तुपामध्ये या प्रकारे किस परतून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता गाजराला अतिशय सुंदर असा रंग आलेला आहे. गाजरचा किस दोन ते तीन मिनिट छान असा परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी अर्धा लिटर दूध साईसकट मी गाजरच्या किसामध्ये टाकून घेतलेला आहे. आता दूध आणि किस छान एकजीव करून घ्यायचा आहे, छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता दुधाला घट्टपणा येईपर्यंत मंद गॅसवरती ही खीर छान अशी शिजवून घ्यायची आहे. मंद गॅसवरती दूध आणि गाजर छान एकसारखं शिजवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता खीरीला छान दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे. या खीरीला लगेच दाटसरपणा येतो कारण यामध्ये गाजर असल्यामुळे ही खीर जास्त आपल्याला शिजवायची आवश्यकता पडत नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त दाटसरपणा आपल्या खीरीला आलेला आहे. त्यानंतर यामध्ये आता साखर टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी मी पाव वाटी एवढी साखर टाकून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. साखर टाकल्यानंतर परत खीर छान एकदा मिक्स करून घ्यायची आहे. साखर टाकल्यानंतर आपल्याला दुधाला छान दोन ते तीन उकडी काढून घ्यायच्या आहे. साय मोडत मोडत खीर एकसारखी छान अशी घोटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता साखर टाकल्यानंतर या ठिकाणी मी खिरीला छान दोन ते तीन उकडी काढून घेतलेला आहे मंद गॅसवरती. त्यानंतर तुम्ही बघू शकता खिरीला छान असा रंग आलेला आहे आणि खीर मस्त घट्ट सुद्धा झालेली आहे. तर आता या स्टेजला आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही आवडीप्रमाणे यामध्ये सुकामेवा टाकून घेऊ शकता, नाही टाकला तरी चालेल. तशी पण ही खीर चवीला अप्रतिम लागते. या ठिकाणी मी सुकामेवा टाकून घेतलेला आहे. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर जास्त मेहनत न घेता झटपट आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आपली सुमधुर आणि सुंदर अशी गाजराची खीर बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा गाजरची खीर नक्की बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तर माझी तुम्हाला गाजराच्या खिरीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखी अशाच नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.